हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपल्या बराच वेळ झाला बसला, जास्त बोलायचं नाही. प्रत्येक मोर्चात, प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत आहे. या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे. इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो, एवढा आपला घरोबा आहे. खरंय का नाही? म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सेम एक छे, सेम सोबत राहील आणि हे लढा अंतिम टप्पे ले जावाचं सदैव मैं તમાર सोबत છું. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय वसंत.